ओम गण गणपते नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असून संस्कृतमध्ये संकष्टीचा अर्थ होतो संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केली जाते. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणपती बाप्पांना सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणूनच आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केली जाते, आराधना केली जाते. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं. हा विघ्नहर्ता आपल्या भक्तांवरील सर्व विघ्न संकट दूर करतो. आपली रखडलेली जी कार्य असतात ती देखील या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्यानं पूर्ण होतात. आपल्या कुटुंबामध्ये येणारी संकट असतात, विघ्न असतात, बाधा, तर त्या देखील या गणपती बाप्पांच्या पूजनाने सर्व दूर होतात. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्यानं गणपती बाप्पांचे दर्शन केल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी, त्यांना प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हावी यासाठी गणपती बाप्पांची पूजा करतात, उपवास करतात आणि आपल्या मुलांवरील सर्व संकट विघ्न दूर करावेत यासाठी गणपती बाप्पांना या विघ्नहर्त्याला प्रार्थना करतात. आपण आज असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सोमवारी म्हणजेच अठरा नोव्हेंबर रोजी येत आहे गणाधिप संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या मुलांच्या जीवनामधील सर्व संकट, अडचणी, विघ्न सर्व दूर होण्यास मदत होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या कृपेने शिक्षणात, नोकरीत, व्यवसायात त्यांची प्रगती होणार आहे, इच्छापूर्ती होणार आहे. आता हा असा कोणता साधा सोपा उपाय आहे जो केल्यानं आपल्या मुलांवरील सर्व संकट दूर होणार आहेत, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते, चिंता असते. आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येत असतील, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर काही अडचणी येत असतील, अपयश येत असेल किंवा मुलं सतत चिडचिड करत असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, मुलं सतत आजारी पडत असतील किंवा इतरही काही कारणं असतील तर त्यासाठी आपण चिंतेत असतो आणि आपल्या मुलांवरील ही सर्व संकटं दूर करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय, सेवा, तोटके केले तर आपल्या मुलांवरील ही सर्व संकटं दूर होण्यास मदत होते आणि म्हणूनच आपल्याला या सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीला हिरव्या मुगांचा उपाय करायचा आहे. संकष्टी चतुर्थीचे हे व्रत भगवान श्री गणपती बाप्पांनी स्वतः माता पार्वतीला सांगितले होते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यानं, व्रत केल्यानं बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी आपल्याला प्राप्त होते, तसेच सर्व बाधा अडथळे नष्ट होतात. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणपती बाप्पांचा जन्म झाल्यामुळं या दिवसाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळेच आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी देखील चालेल, पण या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी उपवास व्रत करायचं आहे आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा सकाळी देवपूजा करत असताना तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं खडे मीठ आणि काळे तीळ टाकून आपल्या मुलांना आंघोळीचं पाणी द्यायचे आहे. शक्य असेल तर कुटुंबातील सर्वांनी देखील अशाच प्रकारचं स्नान केलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतांची पूजा करायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना तुम्ही देवघरामध्ये देखील करू शकता किंवा चौरंगावर किंवा पाटावर देखील करू शकता. गणपती बाप्पांची पूजा करताना चौरंगावरती किंवा पाटावरती लाल रंगाचा अगोदर वस्त्र अंथरायचं आहे. त्यावरती तुम्हाला कुंकवाने लाल केलेल्या अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत, थोड्याशा अगदी मुठभर अक्षदा ठेवायच्या आहेत. त्यावरती तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर ती स्थापित करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. जर मूर्ती असेल तर या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक देखील करू शकता. प्रतिमा असेल तर अभिषेक करायचा नाही. त्यानंतर गणपती बाप्पांना धूपदीप दाखवून जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, गणपती बाप्पांची विधिवत पूजा सेवा करायची आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये एक मुठभर मूग आईनं घेऊन या गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. आता हे मूग घेत असताना हे मूग कुठेही किटलेले, तुटलेले, फुटलेले नसावेत, कारण कोणताही उपाय सेवा करत असताना जी वस्तू उपायासाठी घेणार आहोत तर ती अखंड असावी, जेणेकरून आपण केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होतं. आणि हे जे मूग आहे तर त्यातील एकशे आठ मूग मोजून आईना आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये हे मूग घ्यायचे आहेत. त्यामध्ये जास्वंदीचं एक फूल तुम्हाला घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि अशा प्रकारे उजव्या हाताच्या मुठीमध्ये तुम्हाला हे एकशे आठ मूग त्याचबरोबर हे जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम वक्रतुंडाय हू या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आता हा उपाय करत असताना तुम्ही तुमच्या मुलांना तुमच्या बाजूला बसवायचा आहे. मुलं बाजूला नसतील किंवा व्यवसायानिमित्त किंवा नोकरीनिमित्त बाहेर असतील तरी देखील तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करू शकता. एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण झाल्यानंतर एक वेळा श्री गणेश चालिसाचं पठण करायचं आहे. जरी पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल किंवा मग एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण केलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे मूग आहेत, आपण जे एकशे आठ मूग घेतलेले आहेत, जास्वंदीचं फूल आहे, तर एक लाल रंगाचा नवीन कपडा घ्यायचा आहे, पुन्हा एकदा वस्त्र घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हे जे मूग आहे तर ते ठेवायचे आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर त्या प्रत्येकासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि हे जे हिरवे मूग आहे तर ते मूग आपल्याला अभिमंत्रित करायचे आहेत. आता प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे मंत्र जप करायची काही गरज नाही. तर हे जे एकशे आठ मूग आहेत तर तीन मुलं असतील तर तिन्ही मुलांसाठी तुम्ही वेगवेगळे एकशे आठ एकशे आठ मूग मोजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये जरी ठेवले आणि ती प्लेट जरी तुमच्या उजव्या हातामध्ये जर घेऊन हा उपाय केला तरी देखील चालेल किंवा तुम्हाला शक्य होईल तर त्याप्रमाणे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हे जे मूग आहे तर ते अभिमंत्रित करायचे आहेत. त्यानंतर हे जे मूग आहे तर तुम्हाला प्रत्येक मुलासाठी वेगवेगळी एक पोटली तयार करायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे मूग ठेवून द्यायचे आहेत. आता हे जे जास्वंदीचं फूल आपल्याला प्रत्येक मुलासाठी वेगवेगळं घ्यावं लागणार आहे, त्याचबरोबर प्रत्येक मुलासाठी वेगवेगळे एकशे आठ मूग. तर आता हे जे जास्वंदीचं फूल आहे आणि हे जे मूग आहे तर त्याची पोटली तयार करायची आहे आणि ही तुम्हाला गणपती बाप्पांच्या जवळच त्यांच्या चरणाजवळ ठेवून द्यायची आहे. आता शक्य असेल तर तुम्ही सकाळी हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला उपाय करू शकता. आता तुमची जर मुलं नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त घरापासून जर दूर असतील तरी देखील तुम्ही त्यांच्यासाठी देखील हा उपाय करू शकता. आता या ज्या पोटल्या केलेल्या आहेत तर त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या जवळच ठेवून द्यायच्या आहेत आणि त्यानंतर दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. जवळपास जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. गोमातेची देखील या दिवशी सेवा करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे आणि त्यानंतर दिवसभर व्रत उपवास केल्यानंतर गणपती बाप्पांचं नामस्मरण केल्यानंतर विधिवत गणपती बाप्पांची तिन्ही सांजेला पूजा करायची आहे. दर चंद्राचं दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि दिवसभर आपण जो उपवास केलेला आहे, गणपती बाप्पांची सेवा केलेली आहे, तर हे करत असताना जर आपल्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांची क्षमा मागायची आहे. आणि त्यानंतर आपण जे व्रत केलेलं आहे म्हणजेच आईनं आपल्या मुलांसाठी जे व्रत केलेलं आहे तर ते व्रत सोडायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी वार येत आहे मंगळवार आणि या मंगळवारी मग तुम्हाला ही ज्या पोटल्या तयार केलेल्या आहेत तर सर्वप्रथम तुम्हाला पुन्हा एकदा गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही पोटली आहे तर ती पोटली हातामध्ये घेऊन तुमच्या ज्या मुलांच्या संबंधित ज्या काही इच्छा मनोकामना असतील तर त्या विघ्नहर्त्याला बोलून दाखवायचं आहे. मंगळवार हा देखील गणपती बाप्पांचाच वार आहे, त्यामुळे तुम्हाला या वेळेला सगळ्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील, अडचणी असतील, मुलांचा आजारपण असेल, कोणतेही कितीही मोठं संकट असेल तर त्या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे, ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर श्री गणपती बाप्पांच्या आवडत्या मंत्राचा तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता हा जप करत असताना तुम्ही प्रत्येक मुलाची पोटली हातामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पांना तुमच्या मुलांच्या संबंधित जी काही अडचण असेल, विघ्न असेल तर सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक मुलासाठी एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या आवडत्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत राहायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पोटल्या बनवलेल्या आहेत तर ती तुमचा मुलगा अभ्यास करत असेल तर त्याच्या ठिकाणी, अभ्यासाच्या ठिकाणी किंवा झोपत असेल तर त्याच्या उशीखाली, गादीखाली किंवा तुमचा जर मुलगा बाहेरगावी असेल तर त्याच्या नावाने तुम्ही ही देवघरामध्येच पोटली ठेवू शकता. आणि तुमचा मुलगा ज्या वेळेला घरी येईल तर त्यावेळेला तुम्हाला ही पोटली द्यायची आहे. जर काही कारणानं तुम्हाला ही जर पोटली बदलायची वेळ आली तर दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते तर त्यावेळेला तुम्ही ही बदलू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही संकष्टी चतुर्थीला सेवा करायची आहे.
तुम्ही दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला जर ही सेवा केली, उपाय केला आणि हे जे मूग आहे तर ते मूग तुम्ही जर वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिले किंवा एखाद्या प्राणीला किंवा पक्षाला जर खाऊ घातले आणि पुढच्या संकष्टी चतुर्थीला जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. हा उपाय अगदी साधा सोपा आहे, परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या मुलामध्ये जी काही विघ्न आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत तर ते सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. आता ही जी पोटलीमध्ये आपण जे जास्वंदीचं फूल ठेवलेलं आहे तर ते फूल आपल्याला काढून घ्यायचं आहे. मग ते तुम्ही फूल वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा आपल्या जे तुळशीची वृंदावन असतं तर त्या तुळशीमध्ये देखील तुम्ही ही जी जास्वंदीची फुलं आहेत तर ती टाकू शकता, कारण जास्वंदीची फुलं या पोटलीमध्ये जास्त दिवस राहणार नाहीत. त्याच्यामुळं तुम्हाला ही सेवा झाल्यानंतर या पोटलीतून जास्वंदीची फुलं बाहेर काढायची आहेत आणि या पोटल्या आपल्या मुलांच्या जवळ ठेवून द्यायच्या आहेत. अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे. तुम्ही या गणाधीप संकष्टी चतुर्थीला अवश्य करा. उपवास पूजा व्रत केले नाही तरी देखील चालेल, पण आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे आणि यासाठी हिरव्याच मुगाचा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या याची ही माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.